आपण पाहत आहात Supreme Marathi news network, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांची पत्रकार परिषद मुंबई पत्रकार भवन येथे संपन्न. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष विधानसभा निवडणुकीत मुंबईमधून नऊ जागा स्वबळावर लढविणार.
समस्त राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचं इथे समस्त रिपब्लिकन पदाधिकारी, महिला हार्दिक स्वागत आहे.
निवडणुकीची मोर्चे बांधणी जलद गतीने सुरू. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी मुंबई मराठी पत्रकार भवन आझाद मैदान मुंबई येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की, नुकताच सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने अनुसूचित जाती जमातीमध्ये वर्गीकरण करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिल्याचा निर्णय जाहीर केला आहे.
आज साहेबांच्या पुढे टाळ्या होऊन जाऊ द्या. महिलांचा प्रवेश आहे.
या निर्णयामुळे अनुसूचित जाती जमाती समूहांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे.
सुनील सुनील कोळी, मंगेश अहिरे मुंबईकडून इथे जात आहेत.
आप आपसात वाद होतील व अनुसूचित जाती जमाती एकत्र असलेले समूह विखुरला जाईल याची भीती आहे.
त्यांची आपण निवड करीत आहोत.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रात जोमाने सुरू आहे. सर्व स्तरातील लोक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात दाखल होत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दररोज असंख्य नेते, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक, युवती पक्षात दाखल होत आहे. मुंबईच्या ब्याचशा भागात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने आपले जाळे पसरविले आहे. मुंबईमध्ये आणखी पक्षाची ताकद भक्कमपणे उभी करण्यासाठी पक्षाने जुने जाणते रिपब्लिकन नेते अनंत पांचाळ यांची मुंबई प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती केली असून त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मुंबईमध्ये पक्ष बळकट होण्यास मदत होईल असा विश्वास राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी अनंत पांचाळ यांच्या निवडी प्रसंगी केली. अनंत पांचाळ यांच्यासह ज्येष्ठ महिला, युवकांनी प्रचंड बहुसंख्येने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षांमध्ये प्रवेश केला. लवकरच मुंबईमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी मुंबईची चाचणी करण्यात येणार अण्णासाहेब कटारे.
निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. मुंबई शहरामध्ये आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही साधारणपणे नऊ जागा लढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर ज्या ठिकाणी आमच्या पक्षाचं काम आहे, ज्या ठिकाणी पक्षाचा प्रभाव आहे, अशाच मतदारसंघावर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत. मुंबईमध्ये छत्तीस विधानसभेचे मतदारसंघ जरी असले तर ज्या मतदारसंघामध्ये आमची ताकद नगण्य आहे तिथं आमचं डिपॉझिटही वाचणार नाही, अशा ठिकाणी आम्हाला काही लक्ष द्यायचं नाही. पण जिथून आम्ही निवडून येऊ शकतो त्याच ठिकाणी आम्ही फाईट करणार आहोत. आज या ठिकाणी मी मतदारसंघाची नावं आपल्याला सांगणार नाही, परंतु नऊ विधानसभा एकदम चाळणी लावून आम्ही ते यात निवडलेले आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचे मुंबईचे समस्त कार्यकर्ते नेते त्या कामाला लागलेले आहे. त्यासोबतच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची दुसरी एक मागणी अशी आहे की मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केलेली आहे. आपण त्या मुख्यमंत्र्यांच्या योजनेचं स्वागत करतो, परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शासनाने समाज कल्याण विभागाचा जो आमच्या हक्काचा निधी आहे तो निधी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला वापरण्याचा घाट घातलेला आहे. आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही राज्यातील सर्व जनतेला तीर्थदर्शन घडवा, परंतु समाज कल्याणचा निधी न वापरता पर्यटन विभागाचा निधी उपलब्ध आहे, पर्यटन विभागाचा निधी आपण वापरावा. अशा प्रकारे ही देखील अत्यंत लोकप्रिय अशी योजना सुरू झालेली आहे. अनेक महिला बँकेच्या दारामध्ये केवायसी करण्यासाठी उभ्या आहे. अनेक महिलांच्या खात्यावर पैसे आले, काहींचे कट झाले, काहींचे मिळणार आहे. हे जरी सगळं खरं असलं आपण देखील त्या योजनेचं आम्ही स्वागत करू, परंतु माननीय अजितदादा पवार यांच्याकडे जो वित्त विभाग आहे त्या वित्त विभागाने सांगितलं की आपल्या तिजोरीत खडखडाट आहे, लाडकिया बहीण योजनेसाठी कोणतंही सरकारचं परिपत्रक नाही, मग हा जो निधी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकला जातो आहे तो आमच्या आदिवासी विभागातला आहे की काय? म्हणून सरकारने ही योजना कोणत्या विभागामधून आपण पैसे टाकत आहात याचा देखील राज्यातल्या जनतेसमोर खुलासा केला पाहिजे, अशा आमच्या पक्षाची मागणी आहे. मुंबईच्या जे विमानतळ आहे, मला वाटतं काल परवाची बातमी आहे, मुंबईच्या विमानतळावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता, परंतु अदानी समूहाच्या प्रशासनाने तो पुतळा अडगळीत टाकल्याची बातमी समोर आलेली आहे. खरी की खोटी आपण त्याचा मला वाटतं शहानिशा पत्रकारांनी करावी. आणि जर अदानीला आंधण दिलेलं विमानतळ ते आपल्या मनमानी पद्धतीने राष्ट्रपुरुष छत्रपती शिवबाचा अपमान करणार असतील, त्यांना आडगळीत ठेवणार असतील, तर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आणि या राज्यातील जनता अदानी ग्रुपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा देखील इशारा आम्ही अदानी समूहाला देत आहोत. छत्रपतीचा अवमान करून तुम्हाला तुमचा बिझनेस करायचा असेल तर ह्या जनते या राज्यातली जनता मला वाटतं तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून सरकारने देखील त्या बाबतीकडे लक्ष दिलं पाहिजे. आजच्या या पत्रपरिषदेच्या निमित्तानं मला असं वाटतं, ज्या ज्या विषयाशी आपल्याशी संवाद करायचा होता ते सगळे विषय ओझरते मला वाटतं मी माझ्या वक्तव्यामध्ये घेतले आहे.
करणार आहात तुम्ही आणि किती सीटवरती आपण हे करणार आहात?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण या रिजनल वाईज मतदार विभागामध्ये विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे आणि मुंबईमध्ये देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने नऊ विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला घेतला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या मुंबईचे समस्त नेते आणि पदाधिकारी निवडणुकीच्या कामाला लागलेले आहे. मुंबईमध्ये छत्तीस मतदारसंघ जरी असले परंतु ज्या ठिकाणी आमच्या पक्षाचं प्राबल्य आहे, प्रभाव आहे, कार्यकर्त्याची टीम आहे, अशाच ठिकाणी आम्ही मुंबईमध्ये इलेक्शन लढवणार आहोत. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाकडे युती आणि आघाडीचा देखील प्रस्ताव आलेला आहे, परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने जो मागणीनामा तयार केलेला आहे, युती अथवा आघाडी तो मागणीनामा मंजूर करील अथवा ॲक्सेप्ट करील, त्यावेळेस राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष त्या बाबतीत देखील विचार करील.
महिला, युवक आणि इतर समाजातल्या लोकांना किती संधी देणार आहात?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष निस्ता नुसता विधानसभाच नव्हे, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुकामध्ये महिला असतील, युवती असतील, आमचे तरुण उमेदवार असतील, या सगळ्यांनाच आम्ही समाविष्ट करून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये ज्येष्ठांसह युवकांना देखील आम्ही संधी देणार आहोत.
बद्दल आम्हाला आज सांगा.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची मुंबई मराठी पत्रकार भवन येथे आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या मुंबई प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी आमचे जुने ज्येष्ठ सहकारी आनंदजी पांचाळ यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. आनंदजी पांचाळ यांच्या माध्यमातून संपूर्ण मुंबई शहरामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात ते उभा करतील आणि संपूर्ण मुंबई शहरामध्ये राहणाऱ्या आमच्या गोरगरीब जनतेपर्यंत हा राष्ट्रीय रिपब्लिक रिपब्लिकन पक्ष घेऊन जातील अशा प्रकारचा मला ठाम विश्वास आहे. आणि आज या पत्रपरिषदेच्या निमित्तानं त्यांना पक्षाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
आहे तर त्यामुळे कसं वाटतंय आणि कसं काम करणार आहात?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे माझ्यावर विश्वास टाकून जे मुंबई प्रदेशच्या जबाबदारी, मुंबई प्रदेशच्या धुरा, मुंबई प्रदेश पुढे कसा नेता येईल आणि पक्ष कसा वाढवता येईल, कसा कार्यकर्ते निर्माण होईल, हा फार मोठा जबाबदारी आहे. हा पूर्ण जबाबदारी येणाऱ्या पुढ पुढच्या काळामध्ये मी पूर्णपणे पार पाडेल असा राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांना विश्वास व्यक्त करतो. आणि आज या पत्रकार परिषदेत सर्वांच्या मी माझ्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्ते यांना घेऊन पुढे एक मोठा टीम निर्माण करून मी काम करेल असा विश्वास व्यक्त करतो.
आपण पाहत आहात SUPREME MARATHI NEWS NETWORK, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.